आज नाशिक जिल्ह्यातील नाफेड रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत ते ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहेत उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना आणि नाफेडच्या गोडाऊनधारकांना विनंती करतो हो की उद्यापासून हा नाफेडचे जे ट्रक किंवा नाफेडचे जे कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत रॅक भरणार आहेत या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला उत्पादन खर्च इतका दर मिळत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी ने हा उद्योग करू नये आणि नाफेडचे ट्रक माझा नम्रपणे विनंती आहे सगळ्या मालकांना आणि ड्रायव्हरांना की तुमचा ट्रक नाफेडच्या गोडाऊनवर घेऊन जाऊ नका व्यापाऱ्याचे गोडाऊन असतील तिथे खुशाल तुम्ही भरा परंतु नाफेड आणि एन सी सी एफच्या गोडाऊनवर भरू नये ही नम्र विनंती मी या ठिकाणी करतो आज आम्ही चार दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे रेड शेतकरी संघटने माध्यमातून ऑल्टोमेट दिलेला होता आणि पूर्ण शेतकरी संघटना जेवढ्या आहेत महाराष्ट्रातल्या आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्व संघटना एकत्र येऊन शेतकऱ्यांचे नावा घडत आहे आम्ही ॲटोमेट दिलेला होता की जर नापेडचा कांदा वादळात आला तर आम्ही ट्रक असे राहणार नाही तर आम्ही आज हा शिवारात हा ट्रक आम्ही आज इथं हे केलेला आहे पकडलेला आहे आम्ही जे मालक आहेत नापेडचे ज्यांनी कांदा खरेदी केलेला ते मालक आणि जे च चा आपले ट्रक संघटनेचे मालक आहेत त्यांना आणि ड्रायव्हर आहेत आमच्या यांना विनंती केली आज तुम्हाला आम्ही तुमची गाडी जाऊ देतो पण जर आम्हाला उद्या हा ट्रक किंवा बाहेर दकटचा माल गेला तर आम्ही तो पेटवल्याशिवाय राहणार नाही हा आमचा प्रशासनाने हे घ्यावा दखल दखल घ्यावी याच्यापुढे जो ट्रक पेटेल त्याला जबाबदार शासन राहील आम्ही राहणार नाही माझी शासनाला विनंती आहे जोपर्यंत शेतकऱ्याच्या चाळीमध्ये शिल्लक माल शिल्लक आहे कांदा शिल्लक आहे तोपर्यंत शासनाने पर्यंतने तो नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत खरेदी केलेला का माल हा आ, बाजारात आणण्याचा मूर्खपणा करू नये आणि परत जर अशा प्रकारची चूक सरकारने केली तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आणि योग्य तो त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे ट्रक जे आहेत या ट्रक मालक चालकांना सुद्धा आम्ही एक निर्वाणीचा इशारा देतोय की आपण कृपा करून नाफेड एन सी सी एफच्या गोडाऊनवर माल घेण्यासाठी जाऊ नये अन्यथा पुढील होणाऱ्या कार्यवाही आपण स्वतः जबाबदार असाल धन्यवाद संघटनेचा